महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
ते वायर लागतात.
माझं नाव हिरादास.
काय सांगाल, कसं काय?
क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
किती वर्षापूर्वी?
ही शाखा 29वी आहे आणि नावाजलेली.
किती वर्षापूर्वी चालू केलेली?
ही जवळजवळ 15 वर्ष झाली.
काय वैशिष्ट्य आहे तुमच्या इतर लोकांपेक्षा?
क्वालिटी टेस्ट आहे एकदम, म्हणजे इतरपेक्षा खाल्यानंतरच तुम्हाला समजेल त्याची चव.
त्याच्यामध्ये हायजेनिक आहे आमचं, कुठल्याही याला हात लागला जात नाही, काही नाही.
हो.
चांगलं आहे म्हणजे तुम्ही बी खाल्ली लोकांना?
हो ना, त्यांना सर्वांना, इथल्या लोकांना जे आहे त्यांनी आता बघितलेलं आहे आणि त्यांना त्यांची चव कशी आहे हे माहिती.
माझं नाव सचिन विनायक बालटे. मी राहायला छत्रपती संभाजीनगरला आहे. मी बाजार स्थापना राहतो.
काय सांगाल काय?
सध्या आपण जे आहे गोविंदा वडेवाले म्हणून एक फ्रँचायझी घेतली आहे. एक नामांकित फ्रँचायझी असून एक चांगले क्वालिटीचे वडे त्यांची एक वडेपाव म्हणून पूर्ण याच्यामध्ये ओळख आहे.
आपली
गोविंदा वडेवाले हे कंपनी इथलीच आहे. संभाजीनगरचे ब्रँड असून ऑल इंडियामध्ये सध्या फ्रँचायझी चालू आहे.
त्याच्यामध्ये काय काय?
याच्यामध्ये जवळपास 30 प्रोडक्ट आहेत. वडापाव आहे, बाळमिरची वडापाव आहेत, मोमोज आहेत, मिसळ आहे, बरेच असे विविध प्रकारचे पदार्थ आहेत.
कितवी शाखा आहे आपली?
ही 29वी शाखा आहे. त्याची आपली फ्रँचायझी राहिली आहे.
या निमित्त ग्राहकांना काय आव्हान करणार?
हा?
ग्राहकांना काय आव्हान करणार या निमित्त?
व्हिजिट द्यावी आणि योग्य ती सेवा देण्यात येईल आपल्याला.
झाला की आमचे मित्र भालटे सर, आम्ही नियमितपणाने भद्रा मारुतीची वारी करतो. एक दिवस आम्ही त्यांना असं म्हणलं, सर आज नाश्ता करू, तर त्यावेळी मी नाश्त्यासाठी आपल्याला वडा घेऊन येतो. तर त्यांनी जे वडा आणला, पाववडा सोबत गाडीमध्ये घेऊन आले. त्यावेळेस ते वडा खाल्ल्यानंतर आम्ही त्यांना वेळोवेळी विचारले की हा वडा कुठून आणला? ते म्हणे, ह्या वेळेस तुम्हाला ऐन वेळेवर मी तुम्हाला ते दुकानाचं नाव आणि त्या शाखेचं नाव सांगेल. जवळपास ते 15 दिवस त्यांनी आम्हाला नाव सांगितलं नाही. पण योग असा आला की आम्ही अक्कलकोटला दर्शनाला गेलो आणि त्यांनी सांगितलं आपल्याला तुमच्या आशीर्वादानं, भगवंताच्या आशीर्वादानं आपल्याला एक नवीन शाखा खोलायची आहे, त्याचं नाव आहे गोविंद वडेवाले. तर म्हणलं आपण ज्या दिवशी ते वडा खाल्ला तेच मिळाला पाहिजे, ते आणि तेच मिळणार, त्यात कुठलाही कॉम्प्रोमाइज होणार नाही. भगवंताच्या आशीर्वादानं आज ते आम्हाला पाहायला मिळालं आणि त्या वड्याची जी चव आहे ती मी तरी जन्मल्यापासून आजपर्यंत कुठं खाल्लेली नाही आहे. आणि प्रथम आज त्यांच्या त्या शॉपला भेट देण्यासाठी मला खूप आनंद झालेला आहे. प्रथम मी त्या किचनमध्ये गेलो तर ती जी स्वच्छता आणि साफसफाई आहे, तर त्यांनी असं जर मॅनेज केलं की आपण जे घरात ठेवू शकत नाही आणि जनतेला देऊ, म्हणजे जनतेला देण्यासाठी जनता म्हणजे असे म्हणेल की आज आम्ही घरातलंच पाववडा खाल्लेला आहे. त्यामुळं आमच्या परिवाराच्या वतीनं, आमच्या आरोग्य कर्मचारी संघटनेच्या वतीनं भालटे परिवाराचे मनापासून आभार.
जनतेला शुभेच्छा द्या.
जनतेला एक कळकळीची विनंती करणार आहे की तुम्ही 8 दिवसात 2च वेळेस खा, पण गोविंद वडावाल्याचे आवर्जून खा.
एकादशीची शुभेच्छा पण द्या.
आणि माझ्याकडून, आमच्या सगळ्या मित्रपरिवाराकडून आषाढी एकादशीच्या जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हरी विठ्ठल माऊली.
एक नंबर.